Good morning. सकाळी उठले आणि किचनमध्ये गेले, तितक्यात माझं लक्ष गेलं गॅलरीमध्ये आणि जास्वंदाला छान अशी फुलं आली होती. इतकं भारी वाटत होतं ना की विचारू नका. सकाळ खूपच सुंदर झाली होती माझी ह्या फुलांना बघून. खूप दिवस झाले यांच्या हाताची मॅगी नव्हती खाल्ली, तर मी यांना बोलले की तुमच्या हाताची मॅगी बनवा. साधे सिंपल मॅगी बनवली होती, चीज टाक चीज बटर टाकून, पण खूपच छान झाली होती. आणि नाश्त्यामध्ये पोहे उपमा पण होता आणि गणिष्का आम्ही नाश्ता करायला बसलो.
अरे खाऊन बघ, मसाले.
फिश टँकमधलं पाणी घाण झालं होतं, ते इथं क्लीन करत होते आणि गणिष्का बघत होते कसे क्लीन करतात ते. क्लीन केल्यानंतर फिश खूप छान दिसत होते, असे कलरवाले. मला खूप आवडतं हे कलरवाले फिश बघायला. आणि मी डोकं खूपच हेवी वाटत होतं मला, म्हणून मी यांना बोलले की माझ्या डोक्याला तेल लावा तुम्ही. तर ते इथे सांगतायत की दर संडेला माझं हेच काम असं तेल लावायचं, बट मी यांना दर संडेला सांगत नाही. जेव्हा मला वाटतं माझं डोकं हेवी झालं आहे तेव्हाच मी यांना सांगते की डोक्याला तेल लावा. आणि असं तेल लावतात ना, एवढं छान वाटतं ना की झोपून जाईल माणूस, एवढं भारी तेल लावतात केसांना. आणि संध्याकाळ झाली होती इथे आणि गणेशकाला खायची होती पाणीपुरी आणि यांना खायची होती इडली वडा. जाऊन घेऊन आले इडली वडा आणि गणेशासाठी पाणीपुरी. नंतर जेवणाला एकच मी अंडाकडी आणि राईस बनवलेलं. गणिष्का पण इतकी आगाऊ आहे ना की विचारू नका. बाबा घरी असले की तिला बाबाच्या हाताने जेवायचं असतं आणि ते मुद्दामून नाटक करत असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्व बाबांनीच करावं तिचं, असं तिचं म्हणणं आहे.
आई एक आहे एक आई पोशी होती हो बसा.
झोपा आता.
मग हे आहे या.
रात्रीचे साडेबारा वाजले तरी हिला झोप नाही आहे. पैशांसोबत तिला खेळायचं आहे. बाय बाय, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.